मीडिया म्हणजे काय भावांनो? मीडियाचं काय काम असतं? जी सत्यता आहे बातम्यामध्ये ते छापण्याचं काम मीडियाचंच असतं. पण मीडियाचा चुकीचा वापर कुठं होत आहे भावांनो, याचा तुम्ही विचार करायला पाहिजेत ना. हा, काही मीडियावाल्याला माझं नाव ठेवण्याचा हेतू नाहीये, पण काही मीडियाचं असं आहे की इराकारण कोणाला पण मारण्याचं काम करतात भावांनो. तर ह्याच विषयावरती मी आज बोलणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा भावांनो. <laughs> चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भावांनो. तर सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. स्टे ट्यून भावांनो. सोशल मीडिया झालं, हे काय न्यूज मीडिया झालं, यांच्यामध्ये कधी सत्यता नसते किंवा असते हे तर मला ठाऊक नाही बरं का. पण काही ठिकाणी असं चालू आहे, काही काही लोक जे यूट्यूबर आहे ते लोक काय करतात, चुकीची अफवा लोकांमध्ये पसरून देतात. जसे की दिव्यांग असेल किंवा इतर कोणी असेल तर ते काय सांगतात, ह्या ह्या तारखेला तुमचे हे हे पैसे येणार. लोक काय करतात, त्याच्या भरोशावर राहतात आणि त्याला लोक जास्त फॉलो करतात भावांनो. सत्याला कोणी लोक फॉलो करत नाही, चुकीच्या माध्यमाला लोक लवकरच फॉलो करतात रे भावांनो. का रे भावांनो, तुम्ही चुकीचाच मार्ग निवडतात हे का? सत्याचा मार्ग कधी निवडण्याचा प्रयत्न केला तुम्ही? याचा तुम्ही विचार करायला पाहिजेत ना. कालच एक गोष्ट घडली भावांनो, ती म्हणजे धर्मेंद्रजीच्या बाबतीत. आपले ते आज आजोबा सारखेच आहे, पण एक गोष्ट आहे, त्यांच्या निधनाची जी बातमी होती इतकी बूम सारखी व्हायरल झाली होती आणि खूप सारे चाहत्यांची गर्दी ब्रँच कॅनेडी हॉस्पिटलला झाली होती. इतकी चुकीची माहिती मीडिया खूप पसरवण्याचं काम करत आहे भावांनो. आणि आपले यूट्यूबवाले सुद्धा काही लोक आहेत त्याच्यामध्ये, मी नाव नाही घेऊ शकत, पण ते दिव्यांगांच्या बाबतीत काही काही खोटी माहिती देतात. बाकी ती चाळीस जे चॅनल आहे ते चांगली माहिती देतात, पण जे खोटे चॅनल आहे तर ते लोक अशी चुकीची माहिती देतात. भावांनो, तुम्ही पण देशाचे एक नागरिक आहे. व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी असं काही पण चुकीची माहिती नका पसरू ना भावांनो. ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे भावांनो.
भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये दुसऱ्या भागात. ज्यांनी मला कोणा काही बोलायचं असेल तर ते बिनधास्त बोलू शकता. आणि व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत आणि लाईक करा आणि कमेंट करा या व्हिडिओवरती. आणि चुकीची अफवा कोणी पसरू नका भावांनो. Bye bye.